मित्रांनो, laghana nantarHoilchaPrem या मालिकेच्या 10 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, जीवाने डिवोर्स पेपर फास्ट ट्रॅक करून घेण्यासाठी वकील बोलवलेला असतो आणि त्यावरच सिग्नेचर हा नंदिनीला तो मागत असतो. नंदिनी मात्र जीवाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते. नंदिनीला काय म्हणायचं असतं हे जीवाला तिला सांगायचं असतं, परंतु जीवा आता ऐकण्याच्या मूडमध्ये नसतो. नंदिनी म्हणत असते, जीवा प्लीज तुम्ही माझं ऐका. त्यावर जीवा म्हणतो, जे ऐकायचं होतं ते ऐकले, जे करायचं होतं ते मी केले, परंतु आता तू या पेपर्सवर सिग्नेचर कर. असं म्हणून जीवा नंदिनीच्या हातामध्ये ती फाईल देतो आणि पेन देऊन तिला सिग्नेचर करायला लावतो. नंदिनी सिग्नेचर करणार असते, इतक्यात तिच्या फोनवर पार्थचा फोन आलेला असतो. ती फाईल बाजूला ठेवून पार्थचा फोन रिसीव्ह करते आणि तिला समजतं की काव्यासोबत काय झालेलं आहे. हे ऐकून मात्र नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. जे काही पार्थने सांगितलेलं असतं ते घरात कसं सांगावं हे मात्र नंदिनीला काहीच कळत नसतं. मित्रांनो, आजच्या भागामध्ये रक्ताने माखलेला पार्थचा हात, काव्याचा श्वास मात्र मंद होत जात आहे. डोळ्यात भीती, मनात हजार प्रश्न, देवा माझी काव्या नीट होईल ना? आणि पार्थची एक हाक अश्रूमध्ये दडलेली आहे. तिथेच दुसरीकडे नंदिनीच्या हातामध्ये फास्ट ट्रॅकचे घटस्फोटचे कागद, पण मन अजूनही तिचं जीवासाठी धडपडत आहे. गैरसमजाचे ढग दाटलेले होते, पण प्रेम अजूनही जिवंत होतं. एका बाजूला पार्थची तगमग आणि दुसऱ्या बाजूला नात्यांचा निर्णय. मित्रांनो, सिरियलमध्ये पुढे काय होणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करून ऑलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आलेले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.